Hello friends, welcome to Devachi's Kitchen. आजचा आपला पदार्थ खूप सोपा आणि खूप पटकन बनणारा आहे. दहा मिनिटं जास्तीत जास्त लागतात. हे तुम्ही स्वतः टिफिनसाठी वापरू शकतात किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही बनवू शकतात. चवीला खूप छान आहे, हेल्दी आहे आणि घरच्याच साहित्याने तुम्ही बनवू शकतात. तर ह्याला लागणारं साहित्य जे आहे, एक पेला मी कणिक घेतलेलं आहे. कोणतंही तुम्ही माप घेऊ शकतात, पण एका पेल्याला मी दोन पेले पाणी वापरलेलं आहे. सुरुवातीला एक पेला पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले, जेणेकरून गुठल्या होऊ नये पिठामध्ये. तर थोडं थोडं करून ॲड करायचंय. तर प्रमाण इथे मी सांगते, एका पेल्याला मी दोन पेले पाणी घेतलेलं आहे. तर दहा मिनिटं हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वेगळी कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल, एक चमचा मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आपल्याला. हिंग टाकून झाल्यानंतर एक चमचा आपल्याला उडीद डाळ टाकायची आहे. याच्यामध्ये थोडंसं रंगासाठी हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला एक मीडियम साईज कांदा, पत्तीची पानं बारीक कापून घेतलेली आहेत, एक मीडियम साईज टोमॅटो घेतलेला आहे ते, त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं घेतलेलं आहे किसून आणि एक ते दोन मिरच्या, हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. ते सर्व मिश्रण, हे सर्व सामग्री टाकून एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे दोन ते तीन मिनिटं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. मिक्स करून झाल्यानंतर एक मिनिटांनी आपण गॅस बंद करायचा. दहा मिनिटांनी आपण पीठ एकदा व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण जी फोडणी केलेली होती ती मिक्स करायची आहे या पिठामध्ये. यामध्ये तुम्ही आपल्या आवडीनुसार भाज्या पण मिक्स करू शकतात. किसलेलं गाजर, हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सगळं.
हे मी चिले जे आहेत भिड्यावरतीच बनवलेत. तर कांद्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित तेल पसरून घेते, त्याच्यावरती एक डाऊल पीठ पसरून घेते एक समान. शक्यतो पातळच टाकायचं हे पीठ, जाडसर राहू नये कारण का शिजायला मग वेळ लागतो आणि चांगली लागत नाही शिजले नाही तर. तर ह्याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं साईडनी तेल सोडायचं आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती ह्याला भाजून घ्यायचं आहे. हळूहळू आपल्याला ह्याच्या कडा सोडवायच्यात आधी आणि नंतर परतून घ्यायची एक बाजू. क्रिस्पी लागतात, छान लागतात, पण ह्याच्यामध्ये संयम खूप गरजेचा आहे कारण ह्याला शिजायला थोडा वेळ लागतो. जर पटकन उचलायला जाल तर ती तुमचा चिला तुटू शकतो इकडे. हे बघा, दोन मिनिटांनी आपलं व्यवस्थित झालेलं आहे चिला इथे तयार. एक मी अजून करून दाखवते तुम्हाला. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पसरून घ्यायचं आहे. शक्य असेल तितकं पातळ आपल्याला हे पसरवायचं आहे पीठ. परत आपल्याला कडा सोडवायच्या आहेत. एक बाजू परतून घ्यायची आहे. तर असे आपले गव्हाच्या पिठाचे चिले तयार आहेत. नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते मला सांगा आणि आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.